दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तहसील कार्यालयाच्या आवारात बेकायदेशीर अतिक्रमण वाढल्याने संजय गांधी निराधार व दिव्यांग योजना लाभार्थ्याच्या मागणीसाठी नियोजित उपोषण स्थगित करण्यात आले. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे व निराधार योजनेचे तालुकाध्यक्ष मुकुंद भोळे यांनी एकवीस एप्रिल रोजी आमरण उपोषण करण्याचे ठरवले होते. मात्र तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी जागाच उपलब्ध नसल्याने आंदोलन पुढे ढकलण्यात आले. मुकुंद भोळे यांनी तहसीलदाराची जागेची मागणी केली, परंतु प्रशासनाने उपोषणास बसण्यासाठी कोणतीही जागा उपलब्ध करून दिली नाही. उलट प्रशासनाने चार दिवसाचा वेळ मागून हे आंदोलन पुढे ढकलण्याची भूमिका घेतली. यावेळी प्रशासनाचा बेजबाबदारपणा आणि जनतेच्या मूलभूत प्रश्नावर संवेदनशीलता पुन्हा एकदा समोर आली आहे. मुकुंद भोळे यांनी याबाबत संताप व्यक्त करत येत्या चोवीस एप्रिल पासून कोणत्याही परिस्थितीत आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा यावेळी इशारा दिला. प्रशासनाच्या हलगर्जीपणाने एकीकडे अतिक्रमण वाढत आहे, तर दुसरीकडे लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्यांना जागाच मिळेना झाली. हे केवळ आंदोलनाची गळपेची नसून लोकशाहीला सुरुंग लावणारी बाब आहे.
हमारे क्यों नहीं पड़े? हमारे को एक एक बार मिला जबकि चार महीने हुआ पगार नहीं ना हमारे को। हम क्या खाना? मर्दा मरे वाले हमारे, हाँ? पाँव टूटे वाले, मर्दा मरे वाले क्या खाना? बोलो।
चला मग, चला आता. चोवीस तारीख आहे, चोवीस तारीख.
किसके गिर गए और किस
त्यांच्या पगारी टाका. चार महिने झाला पगारी नाहीत आमच्या. चार चार महिने झाला अपंगाच्या नाहीत. हा, लाडक्या बहिणीला पगार पैसा टाकला, अपंगाचं काय केलं? हा? अनुदान होतं ना शासनाचं, त्यांचं काय केलं?
आम्ही मागायलो तर आम्हाला कोणी देईना आम्हाला पगार.
हा? नवीन मंजुरी नाही, मंजुरी दिली आणि काहीच डॉक्युमेंटली काहीच केलं नाही त्यांनी. दिवस झाला, दीड हजार बाराशेवर थकवितात आम्हाला. सगळ्याला फंड आहे, अनुदान आहे, अपंग लोकांना नाही का?
झाले आमच्या डोमारी लोकांचे किती रात झाले? साठ
किती आमचं घर येऊन बघा म्हणा, तहसीलच्या मागच आमचं घर येऊन बघा म्हणा. किती लोकांचे, दुसऱ्याच्या लोकांचे पैसे घरात बांधून बांधून राहिले. आम्हीच काय गुन्हा केले म्हणा, आम्हाला घर बांधून द्यायला झाले.
पन्नास
आमचं घर बघा तर पाऊस पडला की नाही आमच्या घरातून खाली पडतं. मेन कापडीचं घर ठेवलं आम्ही. किती दिवस झाले आम्हाला मेन कापडीचं
काय हप्ते पडले की नाही? एकही हप्ता नाही पडला.
नाही, काय
काहीच नाही पडलं. आमच्या घर इथं तहसीलच्या मागच आहे, तुम्ही जाऊन बघा जरा.
चेक बी भेटला नाही आणि काही बी भेटलं नाही आम्हाला.
मेन कापड झोपडे दहा घरे, दहा घराचे आम्हाला काहीच भेटलं नाही. ते देतो देतोच म्हणाले, ते देतोच म्हणाले, हप्ता टाकले नाही.
देतोच म्हणायला अजून बी देतो ते. आमच्या पाण्यात दोन तीन माणसं मरू दे तेव्हा देते ते ना, आता देत नाही. आमच्या माणसं अर्धी जाऊ दे, असंच पाण्यात डुबू डुबू आम्हाला. हा.
पगार कशामुळे बंद आहे?
काय माहित आता.
आज या ठिकाणी मुकुंद विठ्ठलराव भोळे, तालुकाध्यक्ष, निराधार समिती पूर्णा यांचं जे निवेदन होतं ते आज त्यांनी आम्हाला अ, प्राप्त झालं. ह्यामध्ये त्यांच्या निवेदनात एकूण सात मागण्या होत्या. त्यापैकी तीन मागण्या ह्या तहसील कार्यालयासंबंधित होत्या. एक मागणी जी आपल्या इथं रिलायबल ॲग्रो हड्डी कारखाना आहे त्याची होती आणि बाकीच्या चार ते पाच मागण्या ह्या नगर परिषदेच्या दिसून येतात. तर ह्यामध्ये आम्ही अध्यक्ष साहेबांशी बऱ्याचदा चर्चा केली. आज या ठिकाणी मान्य तस पी आय साहेब पूर्ण हे पण उपस्थित आहेत. आता आमच्या ज्या समस्या होत्या, अं, संजय गांधी विभागाच्या ज्या पगारी समस्या होत्या, त्यामध्ये असं ठरलं की आमचे जे अं, नायब तहसीलदार आदरणीय श्री मस्के साहेब आहेत, ह्यांनी सांगितलं की ज्या कोणाच्या पगारीबाबत अडचणी असतील त्या बाबतीत आपण येत्या एक दोन दिवसात आपल्या इथं कॅम्प ठेवू, आपण सिस्टीम लावू. ज्याची कोणाची काय अडचण असेल, पगारी येत नाहीत, आधार सेटिंग झालं नसेल किंवा इतरही असतील, तर त्याची व्यवस्थित लिस्ट करून त्याचं त्याच दिवशी निराकरण इथं करण्यात येईल. म्हणजे आमचा बाबतीत मुद्दा हा हे येईल. आणि त्याच्यानंतरचा मुद्दा होता तो म्हणजे हड्डी कारखान्याचा आणि नगर परिषदेचा. तर त्यांच्याशी कम्युनिकेशन आज झालेलं आहे. म्हणून आम्ही तुमच्या अध्यक्षांना विनंती केली की आम्हाला ह्या बाबतीत काही वेळ वाढून द्यावा. या तुमच्या निवेदनाच्या अनुषंगानं आम्ही तुम्हाला सविस्तर लेखी उत्तर आम्ही तुम्हाला पुरवू. त्याप्रमाणे त्यांनी हे मान्य केलंय आणि ते तुमच्याशी संवाद साधतील. धन्यवाद.
सर, ते अ, जागेसंदर्भात काय, उपोषण करताना जागा नाही त्यांना बसण्यासाठी.
जी जागा आहे त्या बाबतीत मान्य तहसीलदार साहेब, मान्य पी आय साहेब, एस डी ओ साहेब, डी ओ साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा ही येत्या दोन दिवसात करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
किती शब्दामुळं आपण थांबलो. आपल्याला त्यानं तीन ते अ, चार दिवसाचा वेळ दिलाय की न- त्याच्यानंतर आपण उपोषण करणार आहोत. तर आपण मी सगळ्याला आता सांगतो, सरनं कसं दोन ते तीन दिवस म्हणले, आपण याच्या चोवीस तारखेला ते जागा उपलब्ध करून देणार आणि चोवीस तारखेला आपण या याच्यापेक्षा मोठ्या संख्येनं तुम्ही उपोषणला या. तर चोवीसला आपण आता सांगालो, चोवीस तारखेला सगळे आपल्या प्रांगणात इथं आपल्याला जागा देताल, त्या दिवशी चोवीस तारखेला या. आता त्याच्या शब्दामुळं तहसीलदार साहेबाच्या आपण थांबायलो. चोवीस तारखेला न पुन्हा याच्यात मोठ्या संख्येने यायचं. चोवीस तारखेला रीतसर आमरण उपोषण करूत आणि आमदार साहेब आपले त्या दिवशी येणार आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करताल सगळ्या मुद्द्यावर.
सर, तुम्हाला चार दिवसानंतर अ, तुमच्या मागण्या तहसीलदार साहेब मान्य करणार का जागा उपलब्ध करून देणार?
आम्हाला तहसीलदार साहेबांना असे शब्द दिले, तुम जागा बी उपलब्ध करून देणार आहात आणि आमच्या मागण्या बी पूर्ण करणार आहात. त्याच्यानं असं कुठंच काही विचार करू नका की होणार नाही, पण रीतसर करताल. त्याला वरिष्ठ अधिकाऱ्याला विचारून आपल्याला जागा उपलब्ध करून देताल बसायसाठी, कारण बाहेर आपल्याला उपोषणाला जागा नाही, रोडाशिवाय पर्याय नाही. तर ते त्याने तीन दिवस मागला, दोन दिवस ते वेळ देऊ. चोवीस तारखेला आपण कंटिन्यू उपोषण करू. चोवीसला चोवीसपर्यंत थांबूत आपण. चोवीसला जागा देताल, सगळं होईल आणि रीतसर चोवीसला करू, अशी तहसीलदार साहेबाची इच्छा आहे आणि आमची बी आणि आपल्या सगळ्याची बी.